धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील अवकाळी पावसानं घडवलेला महापूर अजूनही जनतेच्या डोळ्यासमोर ताजा आहे. ढगफुटी सदृश्य पावसानं परिसरातील सर्व नद्यांनी प्रलयंकारी तांडव केलं. शेकडो कुटुंबाचे संसार वाहून गेले. घरगुती वस्तू, जनावरं, पिकं पाण्यात वाहून गेली. ही हृदयद्रावक परिस्थिती समजताच कुरुंदवाड श्री दत्त मंदिर चिलखी विभागाच्या पुढाकारानं संपूर्ण कुरुंदवाड शहरवासी व परिसरातील दानशूर व्यक्ती एकत्र येत एक हात मदतीचा निर्धार माणुसकी जपण्याचा या ब्रिदाखाली मदत कार्याचा संकल्प केला आणि कुरुंदवाड व परिसरातील दानशूर व्यक्तींनीही उदार हातभार लावला. पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर मिळालेली ही मदत म्हणजे केवळ वस्तू नव्हे, तर प्रेमाचा आणि आधाराचा स्पर्श होता. ही मदत नसून माईची प्रेमळ भेट आहे, जी पूरग्रस्तांच्या जीवनात नवा प्रकाश उजळवेल. यामुळे कुरुंदवाडकरांच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी कुरुंदवाडकर सरसावलेत आणि मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पन्हाळवाडी, बावी आदी गावात कुरुंदवाडकर जाऊन पूरग्रस्त कुटुंबियांना मदत वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त गावांमध्ये जाऊन जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आलं. तसेच अनेक वाड्यांमध्ये पावसामुळे पूल, रस्ते वाहून गेल्यामुळं तेथील लोकांना मदत पोहोचली नव्हती. त्या ठिकाणी कुरुंदवाडचे संदीप अडसूळ, संदीप भाटणकर, अरुण नाईक, रोहित जमदाडे, आकाश भाटणकर, विकास पवार, सुजित बागवान, रमेश जाधव, राजू जाधव, प्रदीप भोई यांनी प्रत्यक्ष पूरग्रस्त ठिकाणी जाऊन त्यांना मदत पोहोच करून आधार दिला. तांदूळ, साखर, गहू, आटा, हरभरा, तूर डाळ, आंघोळीचे धुण्याचे साबण, बिस्किट, राजगिरा लाडू आदी बेकरीचे पदार्थ या जीवनावश्यक वस्तूसह महिलांना साडी, सॅनिटरी पॅड, लहान मुलांसाठी कपडे, ब्लँकेट यासह शेकडो रुग्णांसाठी लागणारी औषधे पूरग्रस्त भागातील कुटुंबांना देण्यात आली. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील खासदार ओमराजे निंबाळकर सरकार, नगराध्यक्ष विजयसिंह थोरात सरकार व शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती भवानीसिंग घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात मदत देण्यात आली आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.
प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं आमच्या गावात काही राहिलं नाही, जमिनी वाहून गेल्या आणि अन्नधान्य वाहून गेलं. तर कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाडकर यांनी आम्हाला पूरग्रस्तासाठी फार मोठी मदत केली आहे, त्यांचे आम्ही धन्यवाद.
सगळा माल मत्ता सगळं वाहून गेल्यामुळे आम्हाला कुरंदवाड येथील काही सहकार्याने सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
कुरुंदवाड या लोकांनी आम्हाला मदत केली, त्यामुळे त्यांचे सहकार्य झाल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.